नमस्कार सर्वांना. मी दोन शब्द व्यक्त करू पाहते माझ्या पप्पांसाठी. बाबा, या जगात तुमच्याशिवाय माझ्यावर निस्वार्थपणे प्रेम करणारं दुसरं कोणीच नाही. मी खूप मोठे व्हावं, एक यशस्वी व्यक्ती बनावं असे नेहमी तुम्हाला वाटत होते. बाबा, तुम्ही गेल्यापासून मला आता सगळेच मिठीत घेतात. माझ्यात बाप विना लेकरू आहे असं म्हणतात, पण बाबा, त्यांच्या एकाच्याही मिठीत तुमच्या मायेची ऊब सापडत नाही. बाबा, तुम्ही संकटात धैर्याने जगायला शिकवलं, दुःखात हसायला शिकवलं. बाबा, तुम्ही रात्रीचा दिवस करून मला लहानाचे मोठे केले, संकटाशी संघर्ष करायला शिकवलं, या जगात स्वाभिमानाने जगायला शिकवलं. बाबा, तुमच्यासारखं गुरु व निस्वार्थपणे जीव लावणारा व्यक्ती मी कधीच पाहिला नाही आहे. बाबांना प्रत्येक दुःख लपविण्याचं मी पाहिलं आहे. सर्वांच्या सुखासाठी स्वतःचा फाटलेला खिसा शिवताना मी पाहिलं आहे. आज विचार केला, शोधून काढूया कुठे असावे ते लपलेले दुःख. त्या शोधात मी बाबांची फाटलेली चपलांना देखील हसताना पाहिलं. बाबा, सगळं आयुष्य गेलं तुमचं मला मोठं करण्यात, मला शिकवण्यात, पण बाबा तुम्ही हे नाही शिकवलं कधी तुमच्याशिवाय मी कसं जगायचं ते. तुमची खूप आठवण येते बाबा, पण मी रडत नाही, स्वतःला समजवते. पण काय करू बाबा, तुमची आठवण आल्यावर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहतच नाही. मायेचा स्पर्श तुमचा उबदार आहे बाबा. कठीण परिस्थिती नेहमीच दिला तुम्ही आधार आहे बाबा. तुम्हीच दिलात आत्मविश्वास आणि प्रेरणा, तुम्हीच होतात आमचा श्वास बाबा. तुमच्याशिवाय जगणं अशक्य आहे बाबा. बाबांच्या दिव्य आत्मास शांती लाभो. भावपूर्ण श्रद्धांजली.